मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीसाठी महायुती लवकरच पहिल्या शंभर जागांचे उमेदवार जाहीर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. ज्या जागांवर कुठलेही वाद नाहीत, अशा जागांवर तिथल्या उमेदवारांना तयारीला लागण्याच्या सूचना दिल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. पहिल्या शंभर उमेदवारांमध्ये भाजपचे पन्नास तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पंचवीस आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या पंचवीस उमेदवारांचा समावेश असेल. यातल्या अजित पवारांच्या पंचवीस जागांवरचे उमेदवार निश्चित झाले आहेत. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून सध्या असलेल्या सर्व मंत्र्यांना पुन्हा तिकीट मिळणार आहे. तसंच दोन टर्म किंवा त्यापेक्षा जास्त वेळा आमदार असलेल्या आमदारांची तिकीटही निश्चित झाली आहेत. पहिल्यांदा आमदार झालेल्या आमदारांपैकी मावळचे सुनील शेळके तर रायगडमधून आदिती तटकरे यांचीही नावं या यादीत आहेत. दुसरीकडे नवाब मलिक यांच्यासह वादात असलेल्या आमदारांच्या जागेवर उमेदवार निश्चितीबद्दल चर्चा बाकी असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बारामती अजित पवार, आंबेगाव दिलीप वळसे पाटील, येवला छगन भुजबळ, वाई मकरंद आबा पाटील, परळी धनंजय मुंडे, रायगड आदिती तटकरे, मावळ सुनील शेळके, अहेरी धर्मराव बाबा आत्राम, खेड दिलीप मोहिते, जुन्नर अतुल बेनके, उदगीर संजय बनसोड, दिंडोरी नरहरी झिरवळ, पुसद इंद्रनील नाईक, पिंपरी अण्णा बनसोडे, इंदापूर दत्ता भरणे, कळवण नितीन पवार, अंमळनेर अनिल पाटील, कागल हसन मुश्रीफ, अहमदनगर संग्राम जगताप, वडगाव शेरी सुनील टिंगरे. या महिनाअखेरीस भाजपच्या पन्नास जागा जाहीर होणार आहेत. भाजपचे सध्या एकशे सहा आमदार आहेत तर मित्रपक्ष मिळून एकूण एकशे तेरा आमदार आहेत. गणपती दर्शनाच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर आमदार खासदारांची बैठक होणार आहे. पहिल्या पन्नास जागांमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेप्रमाणे भाजपच्या पहिल्या फळीतील आमदारांच्या जागा जाहीर होणार आहेत. एखादा अपवाद वगळता विद्यमान मंत्र्यांना पुन्हा एकदा तिकीट मिळण्याची शक्यता जास्त आहे. एकतर्फी जिंकून येणाऱ्या आमदारांनाही पहिल्याच यादीत स्थान मिळणार असल्याची माहिती आहे. पहिल्यांदा आमदार झालेल्या आमदारांपैकी चिखलीच्या आमदार श्वेता महाले, औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांचं नाव निश्चित मानलं जातंय. नवीन येणाऱ्या नावांपैकी विधानपरिषदेची मुदत संपलेले अथवा परिषदेवर असणारे सुरेश धस, गोपीचंद पडळकर यांनाही संधी मिळणार असल्याची माहिती आहे. याशिवाय मुंबईतील विद्यमान आमदारांपैकी दोन ते तीन आमदारांचा पत्ता कट होऊन नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.